जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातून संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यात जगण्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्यांचा ध्यास दे. सात रंगों से खुद को मिला लीजिए, भूल शिकवा शिकायत दूर कीजिए. जब तक अतिथि दीप जलाए, आप तालियों से दीपक जलाइए.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार्य अभिवादना, तिमिरातून तेजाकडे प्रभू आमच्या ने जीवना. सुमनात तू, गगनात तू, ताऱ्यामध्ये फुलतोस तू, सदधर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू, चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना माझ्या मना. आदरणीय न्यायमूर्ती संतोषजी गोविंदराव चपळगावकर यांनी कायद्याचे धडे घरातून घेतले. मूळ बीड येथील असलेल्या ॲडव्होकेट संतोष यांचे काका निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर असून त्यांचे वडील गोविंदराव हे वकील व्यवसाय करायचे. ॲडव्होकेट चपळगावकर यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बीड येथील जिल्हा न्यायालयातून वकिली व्यवसायास सुरुवात केली. ॲडव्होकेट पी एस राऊत, द्वितीय ॲडव्होकेट करुणा टाकसाळ.
जे विजेते इथे आज स्लो मोटारसायकल पुरुष विजेते ॲडव्होकेट अनुराग ठोसर, द्वितीय अनुराग ठोसर स्लो मोटारसायकल पुरुष विजेता, फर्स्ट ॲडव्होकेट गणेश घुगे. विजेत्या मान्यवरांनी उपस्थित असतील तर इथे मंचाच्या पाठीमागे येऊन उभं राहायचं आहे.
त्यानंतर आहे रोप जम्पिंग. प्रथम आहे ॲडव्होकेट दैवशाल शिंदे, द्वितीय आहे ॲडव्होकेट तेजस्वी राऊत, तृतीय आहे advocate Asima Patel.
Rope jumping महिला विजेत्यांची नावे:
Rope jumping रोप जम्पिंग महिला
प्रथम ॲडव्होकेट दैवशाला शिंदे, द्वितीय तेजस्विनी राऊत, तृतीय आसिमा पटेल.
रोप जम्पिंग अगोदर प्रथम दैवशाल शिंदे, द्वितीय तेजस्वी राऊत, तृतीय आहे ॲडव्होकेट आसिमा पटेल.
रोप जम्पिंग दोरीवरच्या उड्या पुरुष विजेत्यांची नावे आहेत. प्रथम ॲडव्होकेट कपिल भैरट, द्वितीय नितीन वाघमारे,
त्यानंतर रोप जम्पिंग आहे पुरुषांची. प्रथम आहे ॲडव्होकेट कपिल देव भैरट, द्वितीय आहेत नितीनजी वाघमारे, तृतीय आहेत राजेश वाघमारे. लवकर या स्पर्धकांनी. रोप जम्पिंग मध्ये प्रथम आहेत कपिल देव भैरट, द्वितीय आहेत उपाध्यक्ष नितीनजी वाघमारे,
तृतीय ॲडव्होकेट राजेश वाघमारे. विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तृतीय ॲडव्होकेट राजेश वाघमारे. धम्मा वाघमारे आलेले आहेत. धम्मा.
बुद्धिबळ विजेता पुरुष प्रथम ॲडव्होकेट धम्मचंद्र वाघमारे,
त्यानंतर बॅडमिंटन महिला प्रथम आहे ॲडव्होकेट दैवशाल शिंदे. बॅडमिंटन प्रथम ॲडव्होकेट दैवशाल शिंदे,
द्वितीय ॲडव्होकेट सुरक्षा वडमारे.
तृतीय आहे ॲडव्होकेट अनिता चक्रे.
बॅडमिंटन महिला विजेता ॲडव्होकेट दैवशाला शिंदे प्रथम, द्वितीय ॲडव्होकेट सुरक्षा वडमारे, तृतीय अनिता चक्रे.
सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाला स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाच्या यशासाठी मान्यवरांनो, उपस्थितांनो, रसिका फक्त दाद द्या टाळ्यांची.
त्यानंतर बॅडमिंटन पुरुष बॅडमिंटन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महिलांसाठी.
प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज श्री यावलकर साहेब, मंचावर उपस्थित असलेल्या जिल्हा न्यायाधीश पाटील मॅडम, मंचासमोर उपस्थित असलेले सर्व न्यायिक अधिकारी, बीड जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष रोहिदासजी येवले, उपाध्यक्ष अविनाश गाडगे, नितीन वाघमारे, सचिव यासेर पटेल, सहसचिव श्रीकांत जाधव, ग्रंथपाल सचिव भीमा जगताप, कोषाध्यक्ष धनंजय गिरा, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट छाया वाघमारे, इथे उपस्थित असलेले सर्व सिनियर वकील मंडळी, माझे सर्व मित्र, उपस्थित असलेल्या वकील महिला भगिनी, आज आपणामध्ये याची एक पुन्हा एकदा संधी मिळाली आणि बीडला येण्याची संधी, आपल्याशी संवाद साधण्याची संधी ही मला दवडता येऊ शकत नाही. ज्यावेळेस बारचे अध्यक्ष आणि साळुंके साहेब हे मला इन्व्हिटेशन द्यायला आले आणि त्यांनी मला सांगितलं की कार्यक्रम पंचवीस तारखेला संध्याकाळी आहे. त्यांच्या डोक्यात अशी आयडिया होती की उद्या सुट्टी आहे कोर्टाला, परंतु हायकोर्टाला सुट्टी नाहीये, उद्या हायकोर्ट वर्किंग आहे. परंतु बीड जिल्ह्याने बोलवलं, बीड वकील संघाने बोलवलं आणि मी जायचं नाही असं कधीही होणार नाही. बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही वकिलांनी त्याचा कुठलाही वैयक्तिक प्रश्न किंवा बीड जिल्ह्याच्या न्यायसंस्थेसंदर्भातला कुठलाही प्रश्न जो माझ्या अखत्यारीत आहे तो कोणी आणला आणि ते सोडवायचा मी मनापासून प्रयत्न केला नाही, असं कधीही होणार नाही. त्यामुळे बीडचा परत प्रत्येक सदस्य माझ्याकडे नेहमीच welcome असतो, आज आहे आणि तो कायम आहे.
आज मी आपल्यामध्ये स्नेह संमेलनाच्या निमित्ताने उपस्थित झालो. थोडीशी वेगळी भूमिका आहे. ऑफिशियल कार्यक्रमाला न्यायमूर्ती म्हणून आल्यानंतर काही फॉर्मॅलिटीज राहतात. आज फॉर्मॅलिटी नाहीये. आपण जास्ती मोकळेपणाने संवाद साधू शकतो आणि याची लिबर्टी आपण घेतच आहात. स्नेह संमेलन हे यावर्षी पाच वर्षांनी होत आहे. मधला कोविडचा काळ आणि त्यानंतरच्या काळामध्ये स्नेहसंमेलन होऊ शकलं नाही. आणि यावेळेस जे होत आहे हे आपण असं कोर्टाच्या आवाराच्या बाहेर आपण या हॉलमध्ये आज सगळे उपस्थित झालो आहोत. त्या निमित्ताने एक वेगळी सुरुवात स्नेहसंमेलनाची आपण करतो आहोत. नेहमीच्या स्नेहसंमेलनाच्या प्रकारापेक्षा हा थोडासा वेगळा प्रयोग मला वाटतोय. विविध स्पर्धा आपण तीन दिवसामध्ये झाल्या. वकिलांनी आपला कला दर्शनाचं, त्याचबरोबर खेळामधल्या प्रावीण्याचं प्रदर्शन केलेलं आहे. आणि मला असं कळतं की यावर्षी बीड वकील संघाने दोन महिला टीम तयार केल्या क्रिकेटच्या आणि त्यांनी खूपच चांगला परफॉर्मन्स दिला आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला. सर्व महिला खेळाडूंचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही बीड वकील संघाचं नाव वरच्यावर वर न्याल आणि बीड वकील संघाची टीम असेल तर कुणी खेळायला समोर घाबरलं पाहिजे. आपल्या बीडचा तो बाणा आपण दाखवा, त्याची मला खात्री आहे. मी ज्यावेळेस बीडला प्रॅक्टिसला होतो त्यावेळेस खूपच कमी महिला सदस्य होत्या. आता महिला सदस्यांची संख्या वाढली आहे. आताच मला यावलकर साहेबांनी सांगितलं की महिला सदस्यांचं जे कामकाजामध्ये कोर्टामध्ये ज्या प्रकारचं प्रदर्शन आहे ते वाखणण्यासारखं आहे. बीड जिल्ह्यातनं भविष्यामध्ये भरपूर आपल्याला न्याय न्यायाधीश न्यायमूर्ती मिळतील, या बारमधनं मला मिळतील याची पण मला खात्री आहे.